तर मंडळी इकडे बघता आज ना खास करून ताई आलेली आहे घरी आणि आई आज सरप्राईजच दिला ना ताईने.
हो, आम्हाला सांगितलं पण नाही आणि अचानक आली.
हो,
आता राहणार ना?
राहणार आहे आज.
मला जरा राहा.
काकीने काहीतरी ना स्पेशल बनवलेलं आहे, नाश्ता आणलाय.
नाश्ता.
काय काय बनवलंय?
कोथिंबीर वड्या.
कोथिंबीर वडे, मस्त एकदम.
हम्म.
सर्वजण इकडे बसलेले आहेत, पप्पा आहे, अवनी आलाय. अवने,
अवनी काय नेहमीच असते आमच्याकडं
टाटा केलं.
हो अवनी कसा झालाय?
ना ब्या.
मस्त मस्त बोलूया.
हा मस्त झालाय ना?
खायचे मग.
हम्म. खालची आता ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करतोय बघा. कलर पण एकदम मस्त सुटते बघा, येल्लो आणि हलकासा रेड रेड कलर पण येईल. बीट घातलेलं आहे ना त्याच्यामुळे. ताई आज खास करून आलेली आहे सासरवरून इकडे माहेरी.
आई जेवायला.
<laughs> कसं झालंय ताई?
मस्त झालंय, छान झालंय.
छान झालंय ना? नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपल्या घरी ताई खास सासरवरून माहेरी आलेली आहे. ऍक्च्युली आम्हाला माहित नव्हतं इकडे येणार आहे ती, पण डायरेक्ट येऊन सर्वांना सरप्राईजच दिला आणि त्याच्यामुळे घरातील सर्व मंडळी जामच खुश झाली. तर आई बोलली की आज ना मस्तपैकी आपण ताईसाठी veg biryani बनवूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आज आपण मस्तपैकी ताईसोबत व्हेज बिर्याणीचा बेत करणार आहोत. तर मंडळी इकडे बघता आज ना खास करून ताई आलेली आहे घरी आणि आई आज सरप्राईजच दिला ना ताईने.
हो, आम्हाला सांगितलं पण नाही आणि अचानक आली.
हो,
आता राहणार ना?
राहणार आहे आज.
मला जरा राहा. <laughs> किती दिवसांनी नाही.
बरी आहेस ना?
हो, बरी आहे ना तू पण?
मग हम्म, बरी आहे, बरी आहे.
मग ताई कामावरून आलीस?
कामावरून आली मी.
मग किती आज एक दिवस राहशील ना?
आज नाही, उद्या जाईन.
बरं आहे.
एकच दिवस.
हम्म.
बरे ते मागं आपण गेलेलो कधी सासरला गेलो.
आमच्याकडे सासरी आलं ते, त्याच्यानंतर कुठे आलेलो आपण, भेटलोच
हो,
नाही नाही भेटले.
नव्हतो.
तिकडे मस्त पाहुणचार कोंबडी वडे.
हम्म, आवडलं ना?
हो,
हो, लय भारी.
तेच मग लवकर उठलेले तर सकाळी बनवायला तुमच्यासाठी.
सासूसनी लय मेहनत घेतलं ना.
हम्म,
मस्त झालेलं ना जेवण तेव्हा पण.
हो.
मस्त सर्वजण एकत्र आलं, छान वाटलं तेव्हा.
मग तेच.
त्यानंतर आता ताई खास भेटायला झाले इकडे.
हम्म, सगळ्यांना बघायला का पप्पांना, आजीला.
हो,
मग मग मी काय आणलंय?
मग काय काय आणलंस काय खायला?
केक आणलाय, केक केक.
म्हणजे इकडे ना ताईने काहीतरी आणलेलं आहे खास करून खायला.
काय आणलंय ग? कधी खायला आणलेलं आहे ते आपण खायचं ना.
बघू मग. हे मोठे होते ते, डायरेक्ट छोटे होते नाही. आज मंडळी काकीने काहीतरी ना स्पेशल बनवलेलं आहे, नाश्ता आणलाय.
हम्म. नाश्ता.
काय काय बनवलंय?
कोथिंबीर वड्या.
कोथिंबीर वडे, मस्त एकदम.
हम्म.
कधी मगाशीच चालू केलेलं काय?
आत्ता फ्राय करून आणल्या.
अच्छा अच्छा.
अं, ती हीच सॉसच आणलंय, दुसरी चटणी नाही आणले वडापावची.
हम्म मग येतो. ताई पण आले आता, मग नाश्ता.
ताईसला पण दे.
हा चला.
बरं आहे, ताईची मजा आहे.
हो, काय ना काय आज स्पेशल काकीनेच बनवलं.
आणि अचानक आली ती पण.
चला तर मंडळी इकडे आता कोथिंबीर वडी काकीने आणलेले घेतलेले आहेत आणि सर्वजण इकडे बसलेले आहेत. पप्पा आहे, अवनी आलाय. अवने,
अवनी काय नेहमीच असते आमच्याकडं
टाटा केलं.
हो हो, हम्म, आई आहे इकडे, ताई पण आले खास.
ना ब्या. फक्त झोपायपुरती जात मम्मी जवळ ना बाय.
हाय.
चला.
ताईची मजा आहे आज.
हो, आज अचानक
आम्हाला
मग आज आले मी,
आली.
माहितीच नाही, सांगतच पण नाही.
आज सरप्राईज दिलं सगळ्यांना इकडे येऊन ना मी.
हम्म आज आली आणि अचानक पण नाश्ता पण काकीने आज खास बनवलेला आहे.
मग बनवलंय मस्त वड्या बनवल्या, तर खाणार आहे मी चांगल्या मस्त वड्या.
हो चला टेस्ट करूया, होऊया.
तर हम्म बघूया कशी झाली आहे.
चला या टेस्ट कर, कशी झाली. मस्त कुरकुरीत आहे ना?
मस्त झाले, कुरकुरीत एकदम, एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त झाले, टेस्टी एकदम.
हम्म
वाव, नाईस.
ए भारी
बरे आहे ना?
हम्म खूप छान आहे.
अवनी कसा झालाय?
मस्त मस्त बोललाय.
हा
ती खायचे मग.
मस्त झालाय ना?
हम्म छान झालं एकदम मस्त झाले, छान बनवलं काकीने,
हम्म मस्त आहे. आता बाहेर पाऊस पण पडताय ना?
पावसाचा पण आवाज येतोय बाहेर,
हम्म पाऊस चालू झाला, काकीने आणले डायरेक्ट कोथिंबीर वडे आणि पावसातून मस्त खातोय ना.
मजा येते पावसातून खायला.
खूप मस्त लागतात यार. मी पण आता शिकेन काकीकडे कशा बनवल्यात त्या, काहीतरी मी पण बनवेन सासरी माझ्या.
भारी झाले. हो. <laughs> काय झालं अवने, संपताय की नाही तुझ्या अवने?
नाही.
तर मंडळी आता ना इकडे आपण veg biryani बनवायला सुरुवात करतोय. इकडे बघताय हे आपण ना तांदूळ घेतलेले आहेत. आई तू हे किती तांदूळ घेतलेस?
अर्धा किलो घेतलेत.
अर्धा किलो आहेत ना?
हा बासमती आहेत.
हम्म हे बघताय बासमती तांदूळ आहेत. बिर्याणीसाठी नेहमी ना बासमती तांदूळच वापरायचे, म्हणजे कशी बिर्याणी एकदम मस्त होते आणि तांदूळ सुद्धा मस्त फुलतात आतमध्ये, एकदम लांब लचक होतात. आणि इकडे ना आपल्याला वेगवेगळ्या भाज्या सुद्धा लागणार आहेत. veg biryani म्हटली तर त्याच्यामध्ये भाज्या आपल्याला भरपूर लागतात नाही?
भाज्या म्हणजे शिमला मिरची आली, गाजर आला, बीट आला, कांद्याची पात आली, फरसबी आली, बटाटा.
हम्म हा हम्म ते या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात, त्याच्यामुळेच मेन व्हेज बिर्याणीला छान चव येते. तर आता हे तांदूळ आई भिजत ठेवायचे आहेत ना?
आपल्याला ना अर्धा तास तांदूळ आधी भिजत घालून ठेवायचे.
हम्म तर इकडे बघताय आता याच्यामध्ये सर्व पाणी घालून घेतलेलं आहे. असाच आपल्याला किती टाइम आहे ठेवायचा?
अर्धा तास तरी ठेवायचं.
अर्धा तास ठेवायचा ना?
हा
म्हणजे कसे चांगले फुलतात तांदूळ ना?
हा मग चांगले कसे फुलतात, भात फुलून येतो.
हम्म शिजवायला घेतला ना की मस्त उकलतात तांदूळ. तर इकडे ना veg biryani बनवण्यासाठी आपल्याला वाटाणे सुद्धा लागणार आहेत. इकडे एक वाटी आई ओले वाटाणे आहेत नाही?
हा ओले शेंगांचे आहेत.
हम्म एक वाटी घेतलेले आहेत. आणि सोयाबीन किती घेतलेस?
मी हे अर्धी वाटी घेतलेत, ते आता भिजून होतील वाटी भरून.
हम्म हम्म थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेतोय, म्हणजे कसे ते चांगले फुगतील आतमध्ये.
त्यांना थोडा टाइम भिजायला ठेवले.
हम्म इकडे भाज्या धुण्यासाठी ना टोपामध्ये पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. मिठामध्ये ना भाज्या एकदम मस्त धुवून होतात. चला आता सर्व व्हेजिटेबल आहेत ना आपण पाण्यामध्ये धुवून घेतोय. एक मोठाच म्हणजे गाजर आणलेला आहे, आपल्याला लागेल तेवढा. सर्व आता व्हेजिटेबल इकडे आई धुवून घेते.
इकडे बघताय आपला अर्धा तास झालेला आहे. आता ना हे सर्व तांदूळ आपण उकडायला ठेवतोय गॅसवरती. हे स्वच्छ आपण धुवून वगैरे त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर हा सर्व ना आपण इकडे खडा मसाला घेतलाय, याच्यामध्ये दालचिनी, तेजपत्ता, काळी मिरी सर्व असतो. तर याच्यामध्ये सर्व आता घालून घेतोय. ते एक चमच जिरा घालतोय याच्यामध्ये. इकडे एक चमच मीठ घेतलंय, तो सुद्धा घालून घेतो याच्यामध्ये. तर इकडे बघताय आपल्या भाताला ना मस्त कड आलेला आहे. वरतून आई घी घालून घेते.
साईडनी साईडनी घालून घेते, म्हणजे चांगला ना भात ना चांगला फुलून येणार तो.
हम्म तर इकडे बघताय आता घी घालून झालेली आहे. आई वरून आता झाकण लावून घेते.
आणि मी ना गॅस आता बंद करून ठेवले आहे आणि वरती झाकण घालून घेते आणि थोडा टाइम ना असंच ठेवते, तो आपोआप फुलणार तो भात.
हम्म तर इकडे बघताय आपल्या सर्व व्हेजिटेबल आपण धुवून घेतलेले आहेत आणि बटाटा, त्याच्यानंतर बीट आणि गाजर ना वरची साल सर्व काढून टाकले आणि स्वच्छ करून घेतले. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला किती मात्रामध्ये सर्व लागणार आहे?
आपल्याला ना फरसबी घ्यायची आहे.
हम्म
छोटा मी तुकडा फ्लावर घेतला आहे, एक बीट घेतला आहे, एक गाजर घेतला आहे, एक शिमला मिरची घेतली आहे, एक बटाटा घेतला आहे, इथे कांद्याची पात घेतलेली आहे.
हम्म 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 आता आपण किती अर्धा किलो भात बनवणार आहोत, तर त्याच्यानुसार आपल्याला ही सर्व सामग्री लागणार आहे ना.
हां हो,
आणि मंडळी आपण ना इकडे बीट कशाला घेतलं माहित आहे, आपल्या राईसला मस्त कलर येतो ना ही.
हां, कलर पण येतो आणि तो बीट चांगला पण असतो शरीरासाठी.
हम्म ऍक्च्युअली काय काय जणांना बिर्याणीमध्ये म्हणजे असं फूड कलर वापरतात कलर येण्यासाठी, पण बीट वापरायचं त्याच्यामुळे नॅचरल कलर येतो ना, एकदम मस्त लालसर होते, मध्ये मध्ये लाल अलग अलग कलर येतात.
हो, बिर्याणी मस्त दिसते.
हा तर आता हे सर्व आपण कटिंग करून घेणार आहोत. तर इकडे ना आता आपण सर्व व्हेजिटेबल कटिंग करून घेतोय. हा फ्लावरचे तुकडे करायचे आहेत ना आपल्याला.
हां, थोडा पाणी सुमसुम केलं आहे ना, त्याच्यात घालायचे आहेत गरम पाणी.
हम्म हा म्हणजे फ्लावर मध्ये कसे आतमध्ये गॅप गॅप असते, त्याच्यामुळे ना धूळ वगैरे बॅक्टेरिया वगैरे आतमध्ये चांगला शिरतो. त्याच्यामुळे ना नेहमी आपल्याला कोमट पाण्यामध्ये ना ह्याला असेच ठेवायचं आहे थोडा टाइम, म्हणजे कसं सर्व धूळ बॅक्टेरिया निघून जातो. थोडंसं इकडे गरम पाणी केला होता, त्याच्यामध्ये असे सर्व तुकडे घालून घेतोय. चला आता इकडे सर्व आपण व्हेजिटेबल कटिंग करून घेतोय. तर इकडे बघताय सर्व व्हेजिटेबल ना आपण कटिंग करून घेतलेले आहेत. बटाटा, फ्लावर, वाटाणे वगैरे इकडे आहेत. आणि हे बीट आणि गाजर आहे ना तो आपल्याला असा किसून घ्यायचा आहे, कारण किसल्यावरती ना बीटचा कलर म्हणजे सर्व राईस असतो त्याला लागतो, त्याच्यामुळे नेहमी आम्ही किसूनच त्याच्यामध्ये बीट आणि गाजर टाकतो.
भातात कसा तो मिक्स होऊन जातो, म्हणजे खायला बरं पडतो गाजर बीट.
तर मंडळी इकडे ना आपल्याला सर्व भाज्या वाफवायला ठेवायच्या आहेत. इकडे बघताय सर्व किसून आणि कटिंग करून झालेले आहेत. इकडे आई आता याच्यामध्ये ऑइल घालते आणि व्यवस्थित ना आपल्याला मिक्स करून थोडा टाइम वाफवायला ठेवायचं आहे.
हे वाटाणे कसे शिजायला लवकर शिजत नाही म्हणून त्यांना कसं तेल जरा लावून घेते. बटाटा वाटाणा कसं शिजायला. आणि ह्या कशा वाफेन पटकन शिजतात भाज्या.
हम्म हे पण सर्व कढईमध्ये घालून घेते. याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही ना?
नाही तो आपोआप पाणी त्याचा सुटणार.
हे असेच आता गॅसवर ठेवायचं आपल्याला. चला सर्व भाज्या आता याच्यामध्ये घालून घेतोय.
कांद्याची पात ना लास्ट टाकायची वरती.
इकडे कढई आता गॅसवर ठेवलाय आणि वाफवण्यासाठी ना आपल्याला गॅस एकदम कमी करून ठेवायचा आहे आणि वरती झाकण लावून ठेवायचं. तर मंडळी इकडे बघताय आपली ना सर्व भाजी वाफवून झालेली आहे. बघताय मस्त एकदम दिसते पूर्ण ना. आता कशी परत एकसारखा शिजायला वेळ नाही लागत, त्याच्यामध्ये डायरेक्ट घातला नाही ते लवकर शिजतात, त्याच्यामुळे आपण ना ह्याला थोडासा नेहमी वाफवून घ्यायचं.
वाटाणे शिजले चांगले.
वाटाणे वगैरे मस्त शिजले ते बघा. ह्याच्यात ना चवीनुसार आम्ही वरून मीठ घालून घेतोय आणि व्यवस्थित मिक्स करतोय. इकडे बघताय आपला राईस पण एकदम मस्त शिजलेला आहे. ह्यातलं पूर्ण ना पाणी आटलेलं आहे, आपण जेवढं पण पाणी टाकलं होतं तो. आणि बघताय मस्त एकदम फुललेलं आहे. तर इकडे ना आता आम्ही सर्व राईस इथे परातीमध्ये काढून घेतोय. थोडासा ना पूर्ण असा सुट्टा करायचा आहे, म्हणजे आपल्याला बिर्याणीला तो इझी पडतो वरतून घालण्यासाठी. एकदम गरमागरम आहे, वाफा येतात वरून. सर्व आता काढून घेतोय.
हे बघा आपला भात कसा ना मोकळा मोकळा झालेला आहे.
हम्म असं सुट्टा करायचं आपल्याला.
आणि अशी वाफ जरा गेली ना की मस्त सुटसुटीत चांगला होता म्हणजे.
तर इकडे ना आता आपण फोडणी द्यायला घेतोय. टोपामध्ये तेल घालून घेतलंय. इकडे सर्व अख्खा गरम मसाला घालून घेतोय याच्यामध्ये. इकडे तेजपत्ता घालून घेतोय. इकडे ना आपण एक कांदा कापला होता, मीडियम साईजचा एक कांदा घातलेला आहे. व्यवस्थित सर्व परतावून घेतोय. इकडे आपण लसूण पेस्ट सुद्धा बनवली होती, ती घालून घेतलेली आहे. तर मंडळी इकडे कांदा लसूण सर्व परतावून झालेला आहे. याच्यामध्ये आपण ना हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आहे तो घालून घेतो याच्यामध्ये. हा इकडे मॅगी मसाला आहे तो घालून घेतोय. आणि हा ना इकडे शेजवान फ्राईड राईस मसाला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा याच्यामध्ये.
त्यानंतर इकडे हा आपला घरगुती मसाला आहे, ते दोन चमच आम्ही घालून घेतोय आणि दोन चमच हळद घालून घेतोय. व्यवस्थित सर्व गोष्टी परतवून घ्यायच्या आहेत. चला आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व आपण भाज्या वाफवल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. इकडे सोयाबीन सुद्धा घालून घेतोय. तर इकडे ना आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. हा म्हणजे इकडे ना आपण अमूल बटर घेतलेला आहे, ते याने घालून घेतलंय. इकडे बघताय मस्त आपली ग्रेव्ही खाली रेडी झालेली आहे. आता वरतून आपण हा सर्व राईस घालून घेतोय. मस्त फुललेला आहे राईस. तर इकडे बघताय मस्तपैकी राईस आपण घालून घेतलाय. वरतून आता कोथिंबीर घालून घेतोय. एकदम भारी दिसतोय बघताय आणि सुगंध पण आता सुटायला चालू झालाय. इकडे साईडने ना आता आपण घी घालून घेतोय, म्हणजे खाली ना राईस वगैरे चिटकण्याची शक्यता नसते. तर इकडे ना आता आपण सर्व बिर्याणी मिक्स करून घेतोय. बघूया सर्व खाली ग्रेव्ही वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मस्त भारी सुगंध सुटलाय ना ही.
हो.
आज खास करून व्हेज बिर्याणीचा बेत आहे आपला. खालची आता ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करतोय बघा. कलर पण एकदम मस्त सुटते बघा, येल्लो आणि हलकासा रेड रेड कलर पण येईल. बीट घातलेलं आहे ना त्याच्यामुळे. हा एकदम भारी दिसते. बघा. तर इकडे ना आता आपण कोशिंबीर बनवतोय राईस बरोबर खाण्यासाठी. तर इकडे दोन काकड्या आपण घेतलेल्या आहेत, एक कांदा आहे आणि कोथिंबीर सर्व बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. इकडे आता सर्व ना बाउलमध्ये आपण कोशिंबीर बनवतोय. हे सर्व काकडे वगैरे सर्व एकत्र मिक्स करायचं आहे. आणि इकडे ना आपण ही दही आहे, म्हणजे आपली होममेड दही आहे. आम्ही कशी दही वगैरे सर्व घरीच बनवतो. तर ही दही याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चला सर्व आईने आता घालून घेतले. कोथिंबीर नंतर वरून घालू. इकडे आता दही घालून घेतोय. पाणी सुटेल की पाणी थोडंसं घालायला लागेल.
नाही, पाणी सुटतो बरोबर तो काकडीचा.
पाणी सुटतं ना, कांदे वगैरेचं पाणी व्यवस्थित सुटतं. तो मिक्स करून घेतोय.
गा घरी बनवलेली दही कशी घट्ट घट्ट एकदम.
हम्म. आमची म्हणजे नेहमी घरीच दही बनवतो, म्हणजे अशी बाहेरची जास्त यूज नाही करत. घरी एकदम पौष्टिक बनते, छान होते. चवीनुसार वरून मीठ घालून घेतोय. आणि हा कोथिंबीर शेवटी.
मस्त बघताय कोशिंबीर आपली इकडे रेडी झालेली आहे. तर मंडळी इकडे बघताय सर्व राईस मस्त मिक्स करून झालेला आहे आणि बघताय कसला भारी सुगंध सुटलेला आहे. आता सर्व आई प्लेटमध्ये काढून घेते. मस्त कलर बघताय ना, भारी आलं एकदम. फायनली आपण जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आज मस्तपैकी आपण veg biryani बनवले. इकडे चटणी आहे, ही कोशिंबीर, आज चण्याच्या पिठाचा पोला सुद्धा आहे. ही काकींना वालाची भाजी दिली. आजचा मस्त बघताय व्हेज बिर्याणीचा बेत आहे. इकडे सर्वजण बसले, आकाश आहे, ताई आज खास करून आलेली आहे सासरवरून इकडे माहेरी.
आई जेवायला.
<laughs> कसं झालंय ताई?
मस्त झालंय, छान झालंय.
छान झालंय ना? दादा पण आहे इकडे. दादा कसा आहे?
हम्म, मस्त छान झालाय.
आई आहे, पप्पा आहे.
बरं वाटेल जरा आज बाहेर आलाय ती.
हो, मागे गेलेले तेव्हा आणि त्याच्यानंतर आता भेटतंय.
आज आली मग
<laughs>
खूप दिवसांनी भेटले आम्हाला आज.
हो ले.
लय दिवसांनी. तुमची पार्ट्या होतात तर मला बोलवतच नाही तुम्ही लोक. मग काय बोलू, विसरलात तुम्ही मला.
तुला लांब पडतो. तुला बोलावलं पण येत नाही तो.
चुप तू कधी बोलवलास? <laughs> चुप.
दररोज बोलवतो म्हणजे दर टाइम.
हम्म.
आता टेस्ट करून बघतोय, बघतोय एकदम मस्त दिसते. कोशिंबीर वगैरे सर्व घेतलं इथे, एकदम भारी झालंय. त्याच्यामध्ये ना आपण वेगवेगळ्या व्हेजिटेबल टाकलेले आहे, सोयाबीन वगैरे, आणि आता श्रावणामध्ये ते जास्त करून खायला बरंच आहे, मस्त झालंय. तर मंडळी फायनली आपलं जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज खास ताई घरी आली होती सासरवरून माहेरी. सर्वांना खूपच छान वाटलं, बऱ्याच दिवसांनी ताईची भेट झाली. मागे आपण गेलो होतो ताईच्या घरी, अं, ताईच्या सासरी गेलो होतो तेव्हा पण छान तिकडे पण आपला पाहुणचार केला. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला रेसिपी शेअर केली सर्व व्हेज बिर्याणीची, आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.